नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त रसरशीत अशी जिलेबी. तर इथं आपण हे साहित्य घेतलेलं आहे. एक ग्लास भरून इथं मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा दाबून भरलेला नाही, अगदी हलकाच आपण हा ग्लास भरून घेतलेला आहे. म्हणजे जवळजवळ हा 200 ग्राम आपण इथं मैदा घेतलेला आहे. साखर घेतली आपण इथं 250 ग्राम. तोच ग्लास आहे, पण साखर जड असल्यामुळे ही 250 ग्राम भरेल. तळण्यासाठी तेल घेतलेले आहे आपण. आपल्याला लागणार इथं ताक एक वाटी, कारण आपल्या जिलेबीला आंबटपणा पाहिजे, त्यासाठी इथं एक वाटी मी आंबट ताक घेतले. मीठ लागणार आहे आपल्याला इथं चवीनुसार. आपण हा रंग घेतलेला आहे जरा थोडासा खाण्याचा कलर आहे हा. इनो एक पुडी घेतली आपण आणि पाणी. तर सगळ्यात आधी आपण इथं ताक करायला घेतोय. ताकासाठी आपण इथं साधारण अर्धा ग्लास पाणी फक्त ओतलेलं आहे आपण इथं. आणि त्याच्यामध्ये एक ग्लास भरून आपण साखर टाकली आहे. आपल्याला इथं एक तारीचा पाक बनवायचा आहे, त्यामुळं ताक व्यवस्थितपणे आपला बनला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा ताक इथं पाक बनवायला ठेवलेला आहे. आता आपला पाक तयार होईपर्यंत आपण जिलेबीचं पीठ मळून घेऊया. इथं हा मैदा घेतला एक ग्लास, ह्यात टाकूया चवीनुसार मीठ. इथं आपण एक ग्लास मैदा घेतलाय, त्यात मीठ टाकून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये आपण हे ताक आहे एक अर्धी वाटी ती टाकतोय आपण इथं. आता जेवढी एक वाटी ताक आपण घेतलं होतं तेवढं आपण ह्यात टाकून दिलेलं आहे. त्याच वाटीने आपण इथं एक वाटी पाणी घेतोय आणि त्याच्यामध्ये हळूहळू टाकून आपण व्यवस्थित आपलं हे जिलेबीचं पीठ आता तयार करून घेऊया. तर इथं आपण ज्या वाटीने एक वाटी ताक घेतले त्या वाटीने इथं आपण अगदी थोडं कमी इथं पाणी टाकलेलं आहे आपण. हे पीठ आपण एका साईडने छान असं फेटून घेऊया. खरं तर जिलेबीचं पीठ एक दोन दिवस मस्त असं आंबवायला ठेवतात, पण आपण हे झटपट जिलेबी बनवतोय, त्यामुळे हे पीठ चांगलं आपण असं भरपूर असं हलकं करून घ्यायचं. त्यातल्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला इथं. पाकाला छान उकळी आली, गॅस कमी करून घेऊया आपण.
एक 10 मिनिटं तरी आपल्याला हे पीठ चांगलं असं फेटून घ्यायचे. आता तुम्ही आपलं पीठ जरा हलकं झालेलं आहे, गुठळ्या पण बऱ्यापैकी ह्यातल्या मोडल्यात. जेवढं आपण असं पीठ फेटून घेऊ तेवढी आपली जिलेबी छान होणार आहे. मस्त पीठ झालंय आपलं, बघू शकताय तुम्ही इथं. याला ताकामुळे आंबटपणा पण आहे. मी पण पहिल्यांदाच ही रेसिपी करते. आता पीठ आपलं छान हे फेटून झालेलं आहे जिलेबीचं मस्त. इथं आपला पाक पण आता होतोय. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, थोडं लक्ष देऊन पाक करायचा. जर पाक आपला पक्का झाला तर तो काही तसाच पाक जिलेबीला चालत नाही, त्यामुळे असा एक तारी पाक आपल्याला इथं बनवायचा आहे. कसं होतं काही काही वेळ पाकाचं आपल्याला कसा झाला याचं प्रमाण कळत नाही शक्यतो, त्यामुळे लक्षपूर्वक आपण इथं पाक बनवूया. आता आपण इथं कलर टाकून घेतोय थोडा खाण्याचा. त्याच्यावर अगदी थोडं पाणी टाकते आणि पुन्हा एकदा आपण ह्याला चांगलं असं फेटून घेऊ. टाकू आपण इनो, साधारण फक्त अर्धी पुडी मी इनो टाकलाय. थोडंसं पाणी टाकू त्याच्यावर आणि पुन्हा एकदा आपलं पीठ छान असं फेटून घेऊया. मस्त आपलं जिलेबीचं पीठ छान झालं, एकदम मऊसूद झालंय. गुठळ्या पण मोडल्यात सगळ्या ह्यातल्या. आता आता पीठ आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे, जिलेबी करण्यासाठी तयार झाले. इकडं आपला हा पाक पण आता छान तयार झालाय, बघू शकता तुम्ही. गॅस बारीक करूया. आता इथं पाकामध्ये आपण थोडासा हा कलर टाकून घेतोय. अजून 2 मिनिटं आपला पाक व्हायला पाहिजे. जिलेबीसाठी एक बॉटल घेतलेली आहे, छिद्र एक लावून घेऊया आपण. तर आपला इथं पाक रेडी एकदम. गॅस बंद करून घेते आता मी इथं. देऊ नकोस. अशा प्रकारे आपण हे बाटलीच्या साहाय्याने मस्त जिलेबी तयार करून घेतोय.
अशा पद्धतीने आपलं मस्त ही जिलेबी आता तयार झालेली आहे. आता इकडं आपला पाक तयारच आहे, आपण पाकात टाकून देऊया इथं. गरम गरमच आपण इथं पाकात टाकलेली आहे जिलेबी. बघू शकता मस्त आपली रसरशीत अशी जिलेबी तयार झालेली आहे, मस्त अशी. थोडा मला आकार नाही जमला पण अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. अशा प्रकारे सगळ्या जिलेबी आपण आता इथं बनवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त आपल्या रसरशीत जिलेब्या तयार झालेल्या आहेत. अगदी पहिल्यांदाच केल्यात पण खूप छान झाल्यात, मस्त झाल्यात अगदी. मला इथं वाटलं पण नव्हतं की मी एवढी छान जिलेबी बनवू शकेल म्हणून, तर तुम्हाला दिसतीच आहे. इथे दाखव, बघू शकता तुम्ही मस्त आपली जिलेबी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या जिलेब्या आता इथं करून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपली जिलेबी रेसिपी तयार झालेली आहे. छान अशी रसरशीत मस्त जिलेबी तयार झालेली आहे, खूप मस्त झाली आहे अगदी. म्हणजे मला जेवढं वाटलं होतं त्याच्यापेक्षाही छान झालेली आहे, एकदम कुरकुरीत अशी मस्त जिलेबी आपली तयार झाली आहे. त्यातनं पाक सुद्धा छान येतोय बाहेर. अशा पद्धतीची ही जिलेबी आपण मस्त तयार केली, एकदम कुरकुरीत झाली आहे, छान झाली आहे. तर मस्त आपली ही छान अशी जिलेबी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही इथं अगदी पहिल्यांदाच मी ही जिलेबीची रेसिपी तयार केलेली आहे, पण खूप छान जिलेबी झालेली आहे, अगदी मस्त आणि एकदम कुरकुरीत अशी छान, खाताना पण एकदम रसदार लागते भारी. मी खाऊन पाहिली आहे. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.